अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मजले येथे नव्यानेच उभारण्यात आलेल्या इंडस्ट्रीयल पार्कच्या कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार डॉक्टर अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे, DY Patil ग्रुपचे चेअरमॅन संजय डी पाटील, संजय पाटील यड्रावकर, चकोते ग्रुपचे चेअरमॅन अण्णासाहेब चकोते, तसेच महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेलेकर, मजले गावच्या सरपंच मधुमती पाटील, उपसरपंच मीनाक्षी कुंभोजे, प्रसाद खोबरे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले, संजय घोडावत यांनी शैक्षणिक, औद्योगिक आणि सामाजिक कार्यात आपला एक वेगळा ठसा उमटवला आहे. हा औद्योगिक पार्क मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करणारा ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या इंडस्ट्रियल पार्कमुळे जिल्ह्यात औद्योगिकरणास चालना मिळेल असे मत व्यक्त केले. आमदार राहुल आवाडे व आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी या इंडस्ट्रियल पार्कच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी संजय घोडावत यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संजय घोडावत इंडस्ट्रियल पार्कचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी भूषवले. यावेळी बोलताना संजय घोडावत म्हणाले, औद्योगिक विकासाच्या दिशेने महत्त्वपूर्ण ठरणारा हा प्रकल्प Kolhapur जिल्ह्यासाठी नवे औद्योगिक केंद्र ठरेल. यावेळी संचालक राजेश घोडावत, व्यवस्थापकीय संचालक श्रेणिक घोडावत, विजयचंद घोडावत, राजेंद्र घोडावत, विनोद घोडावत, सलोनी घोडावत, राकेश घोडावत, कविता घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, रवी चौधरी उपस्थित होते. तसेच Kolhapur, सांगली व इचलकरंजी परिसरातील अनेक उद्योगपती व व्यावसायिक उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.